गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सरळ सेवा भरती दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये, म्हणजेच जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये येणाऱ्या नवीन सरळ सेवा जाहिराती, गट ब असेल किंवा गट क च्या वेगवेगळ्या विभागाच्या, अशा एकंदरीत तुम्हाला दहा ते बारा वेगवेगळ्या विभागाच्या आपण जाहिराती सांगणार आहोत. त्या काही जानेवारी एंडपर्यंत येतील, म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर, काही फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर तुम्हाला यामध्ये कोणत्या पदात समावेश असणार आहे, त्याचं पात्रता काय राहणार आहे, एक्झाम कोण घेणार आहे, ते सगळ्या गोष्टी यामध्ये क्लिअर होणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे सुरुवातीला, तसेच जर आपण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्याकडे वेगवेगळ्या बॅचेस, म्हणजे यामध्ये ऑल बॅच, अंगणवाडी असेल, नगर परिषद, तलाठी भरती, वनरक्षक भरती असेल, A N M, J N M, pharmacist, lab technician, lab assistant. तर याच्या नवीन वर्षानिमित्त एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासनं सगळ्या विषयाचे एकदम अगदी बेसिक पासनं लेक्चर सुरू होत आहेत. तर ह्या ऑनलाईन बॅच असणार आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ करिता आपण ही बॅच देणार आहोत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट सुद्धा आपण फ्रीमध्ये बॅचमध्येच इन्क्लूड असणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता या फेब जानेवारी आणि फेब्रुवारी नवीन वर्षामध्ये, नवीन महिन्यामध्ये कोणत्या सरळ सेवा जाहिराती येऊ घातलेल्या आहेत, तर यामध्ये एक वेळेस तुम्ही बघून घ्यायचं आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत भरती दोन हजार सव्वीस, ओके, ही exam M P S C Maharashtra public service commission मार्फत भरल्या जाणार आहेत, कारण त्याचा प्रस्ताव आयोगाकडे गेलेला आहे. आयोगाकडे सुद्धा या जागा मंजूर म्हणजे काय केलेल्या आहेत, परीक्षा घेण्याकरिता होकार दिलेला आहे. त्यामुळे ही एक्झाम तुमची एमपीएससी मार्फत. त्यानंतर आरोग्य विभाग भरती पाच हजार जागा, ओके, पाच हजार जागेमध्ये A N M, J N M, staff nurse, स्वच्छता निरीक्षक, एम पी डब्ल्यू, त्यानंतर lab technician, lab assistant, pharmacist असेल, ज्यांचा डिप्लोमा किंवा डिग्री झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता एक ऑपॉर्च्युनिटी आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी म्हणता येईल त्याला आपल्याला. या संधीचा तुम्हाला फायदा या ठिकाणी घेता येणार आहे. तर आतापासून अभ्यासाला सुरुवात करा. आरोग्य विभाग भरती सगळ्यात मोठी भरती राहणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, याच्यात सुद्धा दोनशे सहासष्ट जागा मंजूर झालेल्या आहेत. हे सुद्धा एमपीएससी मार्फत परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर आहे कृषी सेवा, म्हणजे ज्याला आपण सहाय्यक कृषी अधिकारी ज्याचं नामकरण झालेलं आहे, याच्या विभाग वाईज अगोदर जिल्हा निवड समिती मार्फत होते, परंतु आता विभागा विभाग वाईज एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर आपल्याला याची सुद्धा परिपूर्ण तयारी आपल्याकडून दिली करून घेतली जाणार आहे.
त्यानंतर आहे वेगवेगळ्या वीस महानगरपालिका, म्हणजे टोटल एकोणतीस आहेत. ओके, एकोणतीस पैकी काही महानगरपालिकेच्या मधील जाहिराती येऊन गेलेल्या आहेत, आता राहिल्यात सोळा. यामध्ये वसई विरार असेल, ठाणे असेल, त्यानंतर नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती दर दोन महिन्यानंतर प्रसिद्ध होणार आहेत, आज यांच्या निवडणुका पार पडल्यानंतर. त्यानंतर आहे अंगणवाडी सुपरवायझर, ही सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत ग्रामीण आणि शहरी या दोन्ही जाहिराती येणाऱ्या वर्षामध्ये अपेक्षित आहेत, हंड्रेड पर्सेंट येणारच आहेत. त्यानंतर तलाठी भरती आपल्याला सर्वांना माहित आहे की सतराशे जागेकरिता मंजुरी मिळालेली आहे. ह्या सुद्धा जागा यामध्ये वाढ होऊ शकते. सतराशे तर फिक्स आहेत, परंतु एकूण जर आपण आताचा जो अहवाल दिलेला आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा, तर मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे तीन ते साडेतीन हजार तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकारी पदे रिक्त आहेत, त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर वनरक्षक भरती, वनरक्षक भरती मध्ये वनसेवक दहावीच्या बेसिसवरती आणि वनरक्षक बारावी बारावीच्या बेसिसवरती आहे. मेल अँड फिमेल दोघांकरिता हे फॉर्म भरता येणार आहेत. तर तुम्हाला याचे सर्व विषयासहित किंवा ज्याला तांत्रिक आहे तांत्रिक विषयासहित आपण बॅच स्टार्ट करत आहोत एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन घरी बसून सुद्धा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार आणि कितीही वेळा अनलिमिटेड वेळा तुम्हाला हे लेक्चर पाहता येणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स आपण तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जॉईन करण्याकरिता नंबर दिलेलाच आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला अकॅडमीतर्फे तर माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष अगदी भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो आणि तुम्हाला या वर्षामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी एका परीक्षेमध्ये यश मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्या दृष्टीने तुम्ही सुद्धा अभ्यासाला लागायचं आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. ओके, या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.